श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा देते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीच्या उपवासाबद्दल बोलणार आहोत. संक्रांतीचा उपवास कसा करावा, उपवास काय खाऊन सोडावा, उपवास कधी सोडावा, तसेच कोणते पदार्थ हे आपल्याला उपवास सोडताना किंवा उपवासासाठी चुकूनही खायचे नाहीत, गरोदर स्त्रीने उपवास करावा का, वौसा पूजावा का, त्यासोबतच संक्रांतीच्या दिवशी जर तुम्हाला काही अडचण असेल, मासिक धर्म असेल, सुतक पडलेले असेल तर मग हा वौसा जो आहे तर तो नंतर कधी पूजावा, अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या प्रश्नांची उत्तरे देण्या अगोदर आपण मकर संक्रांतीला एवढे महत्त्व का आहे तर याबद्दलची एक कथा आहे, मी तुम्हाला थोडक्यात ती कथा सांगणार आहे. यावर्षी मकर संक्रांत ही सोमवारी आलेली आहे, 15 जानेवारीला ती आहे आणि सोमवार जो आहे तर तो भगवान शिव आणि चंद्रदेवांना समर्पित आहे. तसेच मकर संक्रांतीला शनिदेव आणि सूर्यदेव यांना अत्यंत महत्त्व आहे, कारण त्या दोघांसाठी सुद्धा हा जो दिवस आहे तर तो अतिशय खास मानला जातो. एका आख्यायिकेनुसार शनिदेव त्यांच्या वडिलांना आवडत नसे. त्यांनी शनिदेव आणि त्यांची पत्नी म्हणजेच शनिदेवांची माता छाया तर यांना स्वतःपासून वेगळे केले. त्या दोघांना सूर्यदेवांचा राग आला आणि शनिदेव आणि माता छाया यांनी सूर्यदेवास कुष्ठरोगाचा श्राप जो आहे तर तो दिला होता आणि या श्रापामुळे सूर्यदेवांना कुष्ठरोग झाला. वडिलांना या त्रासात बघून त्यांचा मुलगा यमराज म्हणजे सूर्यदेवांची दुसरी पत्नी संध्या हिचा पुत्र तर यांनी तपश्चर्या केली आणि या तपस्येमुळे सूर्यदेव कुष्ठरोगापासून मुक्त झाले. सूर्यदेवांना शनिदेवांचा आणि छायादेवींचा प्रचंड राग आला आणि त्या दोघांचे घर जाळून सूर्यदेवांनी टाकले. यानंतर शनिदेव व छायादेवी यांना त्रास सहन करावा लागला. यमराजाला त्यांच्या सावत्र भाऊ आणि सावत्र आईला कष्टात बघून वाईट वाटले. त्यांनी आपल्या वडिलांना समजावले. त्यामुळे सूर्यदेव जे आहेत तर ते शनीला भेटायला त्यांच्या घरी गेले. जेव्हा सूर्यदेवांनी शनीचे घर जाळले तर तेव्हा काळे तीळ सोडून सगळे जळून गेले होते. तेव्हा शनिदेवांनी त्या काळ्या तिळानेच आपल्या वडिलांची पूजा केली आणि त्यामुळे प्रसन्न होऊन सूर्यदेवाने शनीला त्याचे दुसरे घर मकर दिले. त्या दिवसापासून असे मानले जाते की तिळामुळेच शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली. त्या दिवसापासून मकर संक्रांतीला सूर्यदेवांची पूजा करण्याचे महत्त्व आहे. तसेच तिळाचे दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात, कारण ही जी गोष्ट आहे तर ही दोघांची आवडती गोष्ट आहे. मकर संक्रांतीला तिळाचे दान केल्याने राहू आणि शनिदोष दूर होतात असे सुद्धा मानले जाते.
ज्योतिषशास्त्रात काळ्या तिळाचा संबंध शनिदेवाशी आणि गुळाचा संबंध सूर्यदेवाशी मानला जातो आणि त्यामुळेच तिळगुळाला या दिवशी अत्यंत महत्त्व आहे. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपण जो उपवास करतो तर हा उपवास आपल्याला संक्रांतीचा कधी करायचा आहे, कोणते पदार्थ खाऊन करायचा आहे. तर ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत तर त्या संक्रांतीच्या वेळेला वौसा पूजत असतात, सुगड पूजा करत असतात. संक्रांत हा जो सण आहे तर तो 3 दिवस असतो, भोगी, संक्रांत, किंक्रांत. तर भोगीच्या दिवशी सुगड पूजन केले जाते आणि संक्रांतीला वौसा जो आहे तर तो पूजला जातो. त्यामुळे वौसा पूजेपर्यंत आपल्याला उपवास जो आहे तर तो सुद्धा या दिवशी करायचा असतो. वौसा आपण पदरामध्ये घेत असतो, देवांना वौसत असतो, स्त्रियांना वौसत असतो. तर हा उपवास आपल्याला कसा करायचा आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठा, स्नान वगैरे करा. स्नान करताना तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाका, म्हणजे या तिळामधलं जे तेल आहे तर ते पाण्यामध्ये उतरतं आणि हे आपल्या शरीरासाठी अत्यंत चांगलं असतं. त्यामुळे थोडेसे आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून त्या पाण्याने आपल्याला स्नान हे करायचं आहे. यानंतर तुम्ही तुमची नित्यकर्मे जी आहे तर ती आटोपल्यानंतर यावर्षी संक्रांतीचा पुण्यकाल हा दिवसभर असणार आहे, म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. तर दिवसभरात कधीही तुम्ही तुमचा वौसा जो आहे तर तो पूजू शकता आणि प्रत्येक सौभाग्यवती ही या दिवशी उपवास करत असते. आता उपवास करण्याबद्दल थोडक्यात सांगायचं म्हटलं तर उपवास म्हणजे काय, म्हणजे आपण कसा उपवास करावा, तर तुम्ही या दिवशी संक्रांती देवीच्या नियमांचे पालन करावं, तामसिक पदार्थ वर्ज्य करावेत, देवीची श्रद्धेने मनापासून पूजा करावी, तसेच स्त्रियांचा मान ठेवावा, कोणाचाही अपमान करू नका. उपवास करायचा तर खोटेपणाचा, वाईट गोष्टींचा उपवास करा. परंपरेनुसार आपल्या घरी जसा उपवास करतात तर तसा आपल्याला उपवास हा करायचा आहे. तब्येतीला सांभाळून आपल्याला शरीराला जसा झेपेल तर तसा उपवास करायचा आहे. आता उपवासाला आपण काय खाऊ शकतो, तर उपवासाला तुम्ही उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते खाऊ शकता. साबुदाणा खिचडी असेल, बटाटा, भगर, फळे, दूध, दुधाचे पदार्थ, बटाटा वेफर्स, रताळी, साबुदाणा वडे तर असे पदार्थ खाऊ शकता. तसेच मध, राजगिरा लाडू, खजूर, त्याप्रमाणेच ताक, लस्सी, नारळ पाणी असेही पदार्थ जे आहेत तर त्यांचे आपण सेवन करू शकतो. तसेच आपल्याला भरपूर पाणीसुद्धा प्यायचं आहे. भगरीची भाकरी बनवून त्यासोबत उकडलेले बटाटे, सैंधव मीठ आणि त्यामध्ये हिरवी मिरची घालून जी भाजी बनवली जाते तर अशी भाजी बनवून तुम्ही ती सुद्धा खाऊ शकता किंवा शेंगदाणा कुटाची हिरवी मिरची घालून केलेली आमटी सुद्धा बनवू शकता. आता तुम्ही जर वौसा पूजणार असाल तर हा वौसा आपल्याला पदरात घेतल्यानंतर आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. वौसा पदरात जेव्हा आपण घेतो म्हणजे आपण वौसा मांडतो, जी विड्याची पाने असतात त्यावरती जे साहित्य असतं ओटीचं ते मांडल्यानंतर 5 सुवासिनी हा वौसा आपल्याला आपल्या पदरामध्ये देतात आणि वौसा पदरात घेतल्यानंतर आपल्या देवघरातील देवांच्या पाया आपल्याला पडायचं असतं, तुळशी मातेच्या पाया पडायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आता तुम्ही उपवास सोडताना कोणते पदार्थ खायचे नाहीत तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला जर उपवासाला काही खायचं नसेल, म्हणजे तुम्ही जर लवकरच वौसा घेणार असाल, काही जणी सकाळी 10ला वौसा घेतात, काही जणी 12ला, तर काही जणी अगदी सायंकाळी 4ला सुद्धा घेतात. तुम्ही जर लवकर 10ला 11ला वौसा घेणार असाल तरी तुम्ही सकाळपासून काही न खाता फक्त चहा वगैरे घेतला आणि डायरेक्ट वौसा घेतल्यानंतर जरी जेवण केलं तरीसुद्धा चालेल. आणि तुम्ही जर बाहेरगावी जाणार असाल, बऱ्याच स्त्रिया बाहेरगावी म्हणजे जी मोठी मोठी तीर्थक्षेत्रे आहेत तर अशा ठिकाणी वौसा घेण्यासाठी जात असतात, तिथे देवांना वौसायला जात असतात, तर तुम्ही सोबत तुमचं जेवण घेऊन जाऊ शकता आणि त्या ठिकाणी तुम्हाला तेथील देवांच्या पाया पडायचं, तेथे जर तुळस असेल तर तिच्या पाया पडा आणि त्या ठिकाणी जरी तुम्ही उपवास सोडला तर तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला कळालं असेल की उपवासाला काय खायचं आणि उपवास आपल्याला कधी सोडायचा आहे. वौसा जो आहे तर तो पदरात घेतल्यानंतर उपवास सोडायचा आहे आणि उपवासाला कोणते पदार्थ खायचे नाहीत तर बघा या दिवशी आपल्याला मांसाहार, मटण, मच्छी, अंडी तर हे जी पदार्थ आहेत तर हे आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. त्यासोबतच लसूण, कांदा, मोहरी, हळद, मोहरीचे तेल, तिळाचे तेल तर हे सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचं आहे. त्यासोबतच या वर्षीची जी संक्रांत आहे तर ही संक्रांत आलेली आहे सोमवारी, त्यामुळे बघा सोमवारी शनीशी संबंधित काही अन्न आहे जे अन्न खाल्लं जात नाही, त्यामध्ये वांगी, फणस, काळे तीळ, उडीद, मोहरी तर हे अन्न आहे आणि हे सुद्धा आपल्याला संक्रांत सोमवारी असल्यामुळे खायचं नाही. बघा संक्रांतीला काळ्या तिळाला अत्यंत महत्त्व आहे, परंतु सोमवारी संक्रांत असल्यामुळे आपल्याला काळे तीळ खायचे नाहीत, कारण सोमवारी काळे तीळ खाल्ले जात नाहीत. बघा थोडक्यात सांगते, उपवास हा आपल्याला सकाळपासून करायचा आहे आणि वौसा पूजेपर्यंत पदरात वौसा घेतल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. आता संक्रांतीला गरोदर स्त्रीने उपवास करावा का? तर आता बघा तुम्हाला तुमच्या जर तब्येतीला ते सूट होणार असेल तर तुम्ही उपवास करू शकता, परंतु ज्यांना 7 महिन्याच्या पुढे दिवस आहे तर अशा स्त्रीने वौसा जो आहे तर तो पुजायचा नसतो, तो पदरात घ्यायचा नसतो, कारण आपलं ओटी भरण झालं की ओटीमध्ये आपण काहीही घ्यायचं नसतं. त्यामुळे 7 महिन्याच्या पुढच्या स्त्रीला वौसा जो आहे तर तो पदरात घेता येणार नाही. त्यामुळे अशा गरोदर स्त्रीने उपवास नाही केला तरीही चालेल. 7 महिन्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या तब्येतीला सांभाळून उपवास करू शकता. आता संक्रांतीला जर सुतक मासिक धर्म असेल तर हा वौसा कधी पुजायचा, कधी घ्यायचा? तर संक्रांतीला जर तुम्हाला काही अडचण आली तर रथसप्तमीच्या दिवशी 5 स्त्रियांना बोलावून तुम्ही तुमचा हा जो वौसा आहे तर तो घेऊ शकता.